नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, पेन्शनधारकांनो पहिल्यांदा हे काम करा अथवा पेन्शन विसरा. मोदी सरकारचा नवा नियम, पात्र असूनही या सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन थांबणार. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन नियमामध्ये बदल केले आहेत. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या मुलगा किंवा मुलीच्या मृत्यूनंतर कुटुंब किंवा फॅमिली पेन्शन मिळवणाऱ्या पालकांसाठी एक मोठे स्पष्टीकरण जारी केले आहे. पालकांसाठी हा बदल एक मोठे पाऊल आहे. याआधी वाढीव कुटुंब पेन्शन मिळवणाऱ्यांना जीवन प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नव्हती आणि सरकार दोन्ही पालक जिवंत आहेत की नाही याची पडताळणी नाही करायचे. मृत सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंब पेन्शनशी संबंधित नियम. कधीकधी एका पालकाच्या मृत्यूनंतरही पेन्शन पंच्याहत्तर टक्क्यावर चालूच राहते, तर सरकारी नियमानुसार दुसरा पालक जिवंत असेल तर पेन्शन साठ टक्केपर्यंत कमी होते. परिणामी यामुळे सरकारला अतिरिक्त पैसे द्यावे लागायचे. पण आता ही समस्या टाळण्यासाठी एक नवीन पाऊल अनिवार्य करण्यात आले आहे. एखादा पालक हयातीत आहे की नाही हे निश्चित करण्यासाठी दोन्ही पालकांना स्वतंत्र जीवन प्रमाणपत्रे द्यावी लागतील आणि त्यानुसार पेन्शन समायोजित करता येईल. याशिवाय पालकांचे इतरही उत्पन्न असेल तरीही त्यांच्या पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही. मात्र आता दर नोव्हेंबरमध्ये जीवन प्रमाणपत्र आवश्यक असणार असून त्यापैकी एकाचे निधन झाले तर पुढच्या वर्षी फक्त एकालाच प्रमाणपत्र मिळेल आणि पेन्शन आपोआप साठ टक्के होईल. त्याचवेळी पेन्शनचे जास्त पैसे मिळाल्यास वसूल देखील केले जाऊ शकतात. तीस नोव्हेंबरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. सरकारी निधी योग्य ठिकाणी पोहोचावा आणि फसवणूक होऊ नये यासाठी हा बदल महत्त्वाचा होता. याआधी ज्या लोकांनी पेन्शन रिपोर्ट केले नव्हते त्यांना समस्या निर्माण झाल्या, पण आता सर्व पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत तीस नोव्हेंबर असेल, नाहीतर डिसेंबरपासून त्यांचे पेन्शन थांबेल.